नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय आणि आज आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुका येथे मिरची बाजारभाव जाणून घेण्यासाठी. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण काही शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत, काही व्यापाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सोयाबीन, तूर, कापूस, हरभरा, मिरची बाजारभाव, कांदा बाजारभाव रोजचे आपल्याला लाईव्ह बघायला मिळतात. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. कोण आहे तुम्ही? येस, आपला परिचय सांगा पहिले.
माझं नाव रफिक पठाण आहे. गाव माझं दानापूर, देहेड दानापूर आहे, पोस्ट दानापूर.
असं समोर इकडं.
आणि आम्ही इथून मिरची भरून काही उत्तर प्रदेशमध्ये झाशी किंवा मग अजून उरई, कानपूर, लखनौ, दिल्ली इकडं एक्सपोर्ट करतो आहे. काही बांगलादेशपर्यंत बी जातो आहे माल.
ठीक आहे. कोणत्या कोणत्या व्हरायटी घेता तुम्ही?
आम्ही शिमला, काही G4 मिरची, अजून पिकाटोर म्हणून एक लंबी मिरची आहे ती मिरची, अजून त्याच्यानंतर ज्वेलरी.
हां हां. काय काय भाव आहे आजचे सगळ्या व्हरायटीचे?
आजचे G4चे जवळपास 68-70 रुपये निघालेले आहे. आणि शिमला आम्ही अगोदर घेतलेले आहे 5049.
हां,
काही आता नंतर भाव डाऊन झाले माल जास्त आल्यामुळं, तर त्याचे काही 4500 पण घेतलेले आहे माल.
तर आज म्हणजे भाव वाढले का कमी झाले मागच्या 2-4 दिवसाच्या तुलनेमध्ये?
शिमलाचे भाव जर म्हटले गेले आपण तर शिमलाचे भाव कमी झालेले आहे आज काल आणि परवाच्या तुलनेमध्ये. आणि G4चे भाव टाईट झालेले आहे. काल 60-65 रुपये होतं आणि आज 65 ते 70 रुपये G4 झालेले आहे बारीक मिरची.
शेतकरी समाधानकारक होऊन जात आहेत काही असं?
हां, शेतकऱ्याला काय इथं आले की पेमेंट वगैरे सगळं एकदम कॅश वगैरे करून मोकळं करून टाकतो इथं जागेवरच.
ठीक आहे.
आमच्या गाड्या लोडिंग होऊन निघून जाते संध्याकाळपर्यंत. मार्केट कमिटीचं समजा संतुलन सिस्टम असं आहे की गाडी भरली की गाडीच्या हिशोबाने मार्केट कमिटीची फीस फाडावं लागते. ते झालं की गाडी काढून देतो इथून संध्याकाळी.
किती आवक होत असेल तुमच्याकडे सरासरी?
माझ्याकडं का? माझ्याकडं 6-7 टन जवळपास मी शिमला भरतोय. बाकी अजून पिकाटोर G4 मिरची वेगळी 5-6 टन हे भरतोय. असं 2 गाड्या 3 गाड्या त्या हिशोबानं, आयशर काही पिकअप काही असं.
धन्यवाद. आपण समोर चर्चा करूयात. शेतकरी आहे का तुम्ही कोणी? आपला परिचय?
आज मी शेख जफर, दानापूर. आज मी सिमला आणली होती मार्केटला. जवळपास 150 पन्नी मी सिमला आणली होती. त्याचा 51 रुपये 50 पैसे भाव मला आज मिळालेला आहे आणि ह्या भावात मी समाधान आहे.
किती मिरची लावली तुम्ही?
मी लावलेली 4500 खोड.
पहिलाच तोडा आहे का?
हा, पहिलाच थोडा आहे.
मग समाधानकारक आहे का तुम्ही?
समाधानकारक आहे या भावात.
ठीक, अजून आपण समोर जाऊयात.
धन्यवाद.
तुमचा परिचय?
बावस्कर रवींद्र.
कोणतं?
देड देड.
1.5. किती मिरची लावली तुम्ही?
आम्ही 2 एकर.
आता काय किती मिरची आणली आज?
आज 35 पोते.
कोणती व्हरायटी?
आम्ही का लालपरी.
लालपरी.
हो.
काय काय रेट मिळाला मग?
आम्हाला 68-70 रुपये मिळाले ना.
ठीक आहे, भाव समाधानकारक आहे तुमच्यासाठी?
हो, योग्य भाव आहे, असे टिकले पाहिजे.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. त्यानंतर अजून कोणी बोलणार आहे का? हा, तुमचा परिचय सांगा.
पवन बावस्कर देड. मी शिमला लावलेली.
कोणत्या गाव? हां, काय भाव रे, काय रेट मिळाला?
शिमला आज 51 रुपये. अगोदर दिली होती 1 वाजायला, एका अगोदर लवकर मंडीत आल्यामुळे 51 रुपये रेट भेटला आणि समाधानकारक भेटला आणि चांगला भेटला, एक नंबर रेट.
ठीक आहे. किती माल आणला तुम्ही?
आज माल आणला होता आम्ही 113 पन्ने.
ठीक आहे. एका पन्नीमध्ये किती सरासरी?
एका पन्नीमध्ये 10 किलो वजन भरलेलं सरासरी.
म्हणजे किती वजन आलं मध्ये सगळं 100?
113 म्हणल्यावर 110 क्विंटल 30 किलो.
110 क्विंटल नाही, 10 क्विंटल 30 किलो.
10 क्विंटल 30 किलो. हां, हो हो.
ठीक, समाधानकारक आहे तुम्ही. ठीक आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, असा आहे आजचे मिरची बाजार भाव व असा आहे आपला आजचा व्हिडिओ. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.